हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात आपण एका नवीन रेसिपीसोबत करतो. आजच्या ह्या नवीन दिवसाची सुरुवात मला कोणत्या पदार्थाने करावी, कोणता ब्रेकफास्ट बनवावा ह्याचं खूप टेन्शन आलं होतं. आता नेमकं काय बनवायचं? खरंच ना, प्रत्येक गृहिणीला पडणारा हा प्रश्न आहे की रोज वेगळा नाश्ता काय बनवायचा. आणि मलासुद्धा पडतो बरेच वेळा की आता काय बनवू मी, म्हणजे सगळं समोर असतं, खरं नेमकं काय बनवू. मग माझ्या पटकन लक्षात आलं की आपल्याकडे ओट्स आहेत, तर म्हणलं आता त्याचा डोसा बनवावा. मग काय घेतले, एक कपभर ओट्स घेतले, अर्धी वाटी रवा म्हणजे अर्धा कप रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडं दही टाकलेलं आहे. अर्धी वाटी दही किंवा पाव वाटी दही तुम्ही घालू शकता. ते सगळं मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेतलेलं आहे. राहिलेलं जे चिकटलेलं पीठ असतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते छान विसळून हे करून घ्यायचं आहे, पाणी धुवून घ्यायचं आहे थोडक्यात भांडं ते, आणि त्यामध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये पाव कप होईल, पाव कपाला थोडीशी जास्त असं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आहे, छान असं मिक्स करायचं आहे, अजिबात गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत. थोडक्यात काय तर आपल्याला डोशाचं जे बॅटर असतं, डोशाचं जे पीठ असतं त्या पद्धतीनं हे पीठ बनवायचं आहे. लहान मुलं बघा बरेच वेळा ना खायला टाळाटाळ करतात, नकोसं म्हणतात. आमच्या घरी पण तीच परिस्थिती आहे. डोशासारखं असं काहीतरी वेगळं वेगळं बनवून दिलं ना तर पटकन जातं, पण तेच जर रोजचे पोळी भाजी दिली ना मग कारणं चालू होतात, नको, नाही, इकडे मान हलव तिकडे मान हलव. तर बघा असेच नवीन नवीन पदार्थ तुम्हीही ट्राय करत असाल तर हा सुद्धा ओट्सचा डोसा जो आहे तो तुम्ही नक्की ट्राय करा. आता ह्याच्यामध्ये बघा मी कन्सिस्टन्सी सेट केली मला जितकी पाहिजे ती डोस्याची, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता पॅन ठेवलेला आहे गॅसवरती, छान गरम झालेला आहे, त्याला तेल लावून घेतलं. आपण हा डोसा तुम्हाला जसा पद्धतीने बनवायचा तसा, म्हणजे थोडासा जाडसर बनवायचा तर बनवा, पातळही बनवू शकता. मी दोन्ही पद्धतीने इथे बनवलेले होते डोसे. आता थोडंसं पीठ ओतून छान डोसा हा पसरून घेतलेला आहे. हा थोडासा थिक, म्हणजे जेव्हा मुलं स्कूलमध्ये जातात किंवा जी मुलं खायला टाळाटाळ करतात त्यांच्यासाठी अशा पद्धतीनं बनवून द्यायचं. त्यामुळं काय होतं, त्यांना वाटतं थोडंसंच खाल्लं आहे पण त्यांचं पोट भरेल इतपत असतो तो खाऊ. आणि बरेच वेळा असं होतं की थोडा पातळ केला ना तर काही मोजून खाणारी माणसं असतात, मग ते लोकं मोजूनच खातात, मग त्याची पोट भरू दे ना भरू दे, एक खाल्लं ना बस, असे असतात लोकं. त्यासाठी आपण काय करायचं आहे, डोसा ज्या त्या वयोमानानुसार आपण सेट करू शकतो, डोसा बनवू शकतो. आता बघा इथे मी पीठ ओतूनसुद्धा डोसा बनवलेला आहे, ते तुम्हाला दाखवते. आंबोळी आपण पूर्वी बनवायची आपल्या आजी काकू वगैरे, त्या पद्धतीनं हे सुद्धा खूप छान कुरकुरीत आणि मऊ लुसलुशीत होतात, अगदी पातळ पातळ निघतात. बघू शकता इथे खूप छान दोन्ही साईडनी गोल्डन ब्राऊन कलरमध्ये भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला देऊ शकता, नाश्त्याला बनवू शकता, अगदी संध्याकाळच्या नाश्त्यालासुद्धा बनवू शकता. बघा अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.